नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार एकतीस मे दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलोय इगत इगतपुरी घोटी बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला गावठी डांगी जातीचे बैल असं पाहायला भेटेल, बाकी खिल्लार पण पाहायला भेटेल. तर मित्रांनो, धुळ्यावरून मी या ठिकाणी बाजारामध्ये आलो आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर आपण आजच्या बाजारामध्ये संपूर्ण बैल जोड्यांची किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहू शकता शेतकरी बांधवांनो, बाजार कसा भरलेला आहे. तर या बाजारामध्ये आपल्याला गावठी डांगी जातीचे बैल जसं पाहायला भेटेल, बाकी खिल्लार पण येतात. पहा बाजार कसा भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या, व्यापाऱ्यांच्या दावणी संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. सिन्नर रामनगर.
असं आहे का, व्यापारी का आपण?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आपण. किती जोड्या आणलेल्या आहेत आपण आज?
हां, एकच जोडी.
एकच जोडी आणलेली आपण, शेतकरी तिथले प्रॉपर आहेत.
हां,
तर काय किंमत लावली जोडीची सांगायला?
सत्तर हजार. सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. बाजारामध्ये काही मागणी केली कोणी?
चालूच आहे मागणी पंचावन्न साठ पंचावन्न.
पंचावन्न किंवा साठला मागून आले. दाताला कसे दोघे मग?
दोन दात एक चार दात.
दोन दाते चार दाते. कशाला चालू ते?
वखाला टांग टांग्याला.
टांग्याला व करला चालू आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत, शेतकरीची जोडे मित्रांनो. तर आपल्या ज्या चॅनलच्या माध्यमातून आपण संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या पण आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, संपूर्ण कामाला चालू आहेत, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
फुलचंद लालू गुडवे.
Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी चोवीस सत्तेचाळीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोडी घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे आपले का कसे आहे दाताला दोघी?
अरे ते
दोघी दात आदत आहे. काय किंमत आहे दोघांची मग
पन्नास हजार.
सांगायला? पन्नास हजार रुपये. शेतकरी का आपण व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आपण. तर मित्रांनो, आदत आहे दोघी, पन्नास हजार रुपये किंमत आहे. काही मागणी झाली का यांचीवाली?
नाही अजून.
नाही का अजून? कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बरं आहे, भरपूर आहे.
बाजार चांगला भरलेला आहे आजचा. बरोबर. हा बाजार शनिवारचा बाजार असतो मित्रांनो, सकाळी आठ वाजेपासून जरा एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. तर या ठिकाणी पाहू शकता आपण पूर्ण गावठी डांगी जातीच्या बैलजोड्या पण आलेल्या आहेत, बाकी या आदत पण आहेत. आता पन्नास हजार रुपये किंमत सांगतात, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. तो पण आपला आहे का बाजूचा? हो. काय किंमत आहे सिंगलची?
हे सांगेल पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. आणि द्या घ्यायला कसं होईल मग?
ते व्यवहार बघायला.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. पंचवीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. पाहू शकता ही जोड पण आहे पन्नास हजाराची, यामध्ये पण व्यवहार कमी जास्त होईल. आणि तो एक पंचवीस हजाराचा एक आहे. हा हा बी आदत आहे का बाजूचा?
ते दुसरं.
दोन दात आहे का? दोन दात आहे. काही गाड्या आपलं गाड्या बिड्याला चालू आहे का? रिंगे बिंगेला गाड्याला चालू आहे का?
नाही, रिंगवर गेला वरखाला चालतो.
बरोबर. मित्रांनो पाहू शकता एक दोन दात आहे हा, म्हणजे एक दोघी आदत आहेत. तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
राहुल गाणे.
Mobile number?
त्र्याण्णव
दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. काचनगाव.
असं आहे का, शेतकरी का आपण? तर काय किंमत लावली जोडीची?
हो, शेतकरी. जोडीची सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये किंमत आहे. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
हो, मागे ऐंशी नव्वद पर्यंत मागतात.
कितीपर्यंत? ऐंशी किंवा नव्वद पर्यंत बाजारामध्ये मागितले गेले. दाताला कसे दोघे मग?
एक आदत आहे, तो दोन जाते.
एक आदत आणि एक दोन दाते.
दोन सगळे टांग्याला चालू.
कशाला चालू आहेत मग? संपूर्ण कामाला, टांग्याला पण चालू आहेत, कामाला पण चालू आहेत. मित्रांनो शेतकरी आहेत, पाहू शकता खिल्लार जाते, एक नंबर जोडी. जे आपण शेतकरी बांधवांना जरी जोडी घ्यायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपण शेतकरी प्रॉपर इथले आहेत. या बाजारामध्ये कोणकोणत्या जातीच्या बैलजोड्या येतात बरं?
सर्व डांगी, खिलार.
डांगी आणि खिल्लार जातीच्या जसं बैलजोड्या येतात या ठिकाणी. बरोबर. हे डांगी जात कामाला चांगली असते का?
हो हो हो.
शेती कामासाठी चांगली असते. बरोबर. तर मित्रांनो या बाजारामध्ये सहसा डांगी गावठी जातीची बैलजोडी येते विक्रीसाठी. आणि या ठिकाणी व्यापाऱ्यांचा बाजार पण असतो आणि शेतकऱ्यांचा या ठिकाणी बैलजोड्या पण आलेले असतात. तर दादा हे संपूर्ण कामाला चालू मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव गोरख तुकाराम माळी, राहणार ब्याण्णव पंचवीस ब्याण्णव पंचवीस चौऱ्याहत्तर ब्याऐंशी डबल झिरो.
मोबाईल नंबर नव्याण्णव पंचवीस ब्याण्णव पंचवीस चौऱ्याहत्तर ब्याऐंशी डबल झिरो. तर शेतकरी बांधवांना जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर एक दोन दात आणि एक आदत आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
आदत.
जोडी पण चांगली आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी असणार आहे, मार्के बशीचे मालक असणार आहेत. आणि शेतकरीची जोडी मित्रांनो एक नंबर जोडी, इथले प्रॉपर शेतकरी ते एक नंबर वर आहे, पाहू शकता आपण मागून पुढून. तर आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा आपल्या का दादा सिंगल आहे का?
हा हा हा.
शेतकरी का आपण? कुठले आपण राहणार?
इकडे जाणार
असं आहे का? तर काय किंमत लावली बाजारामध्ये याची?
बाजार नाही त्याची पन्नास हजार
पन्नास हजार रुपये. बाजारात काय कोणी मागितले ना?
मागितले चाळीस हजार.
चाळीस हजाराला. कितीपर्यंत द्यायचा मग आपल्याला?
एवढ्यालाच द्यायचं आहे, करू द्यायचं आणखीन हजार दोन हजार रुपये.
पन्नास हजार रुपये किंमत आहे, हजार दोन हजार रुपये कमी होतील त्याने. आणि दाताला कसा म्हणा?
हा, चार जाते
दाताला चार दाती. कशाला चालू या?
सगळ्याला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार एकदम.
पूर्ण बाई माणूस, बारीक पोर कोणी असो घरचं.
आपला घरचा होता का? घरचा होता आपल्याला. बरोबर. या बाजारामध्ये सहसा डांगी जात जास्त आहे.
हा
बरोबर. तर मित्रांनो या बाजारामध्ये सहसा डांगी जात जास्त असते. आपल्या बाजारात जशी खिल्लार आमच्या असते, गावरान असते, माडवी जात असते, तर तुमच्या बाजारामध्ये डांगी जात असते या ठिकाणी जसं.
हा,
आणि डांगी जात शेती कामासाठी चांगली असते, पूर्ण कामाला वगैरे एकदम.
चांगली झाली. हा
बरोबर. तर पन्नास हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहे तिथं.
हा, थोडेसे बा हजार दोन हजार जास्त नाही पण मग.
हो, हजार दोन हजार रुपये मान ठेवावा लागतो शेतकरीचा.
हा,
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अर्जुन कोकणी जाणोरी.
हो, मोबाईल नंबर पंच्याऐंशी पन्नास अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न सदुसष्ट.
पंच्याऐंशी पन्नास अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न सदुसष्ट.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिला आहे, जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपल्या दादा काय किंमत याची सांगायला?
पन्नास हजार पन्नास
पन्नास हजार रुपये सिंगल आहे. आणि द्या घ्यायला कसा होईल मग?
चाळीस पर्यंत.
पन्नासच्या दोन तीन हजार रुपये तुम्ही कमी करणार आहेत. काही बाजारात मागी मागणी आली का? नाही का? किती पर्यंत मागतायत?
पस्तीस हजार पस्तीस.
हा, पस्तीस पर्यंत बाजारामध्ये मागितलं गेलंय. आणि दाताला कसं आहे मग? दाताला फक्त दोन दाते. कशाला चालू आहे?
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. आपलं नाव नंबर सांगा बरं.
कोण नाही ना.
नाव तर सांगा आपल्याला. कुठले राहणार आपण? रामनगरचेच आपण मित्रांनो शेतकरी आहेत, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही, पण गोराची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. तर जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करा. या ठिकाणी भरपूर जोड्या आलेले आहे बाजारामध्ये. तुम्ही संपूर्ण जोड्यांच्या किमती मी कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. हे पहा इकडे पण आलेले आहेत, गावरान जाती पाहू शकता आपण. काय किंमत आहे बाबा या जोडीची?
ते गेल्या.
बाहेर गेलेले आहेत का? गावरान जाते. तर मित्रांनो गावरान जाते पाहू शकता. हे पण जोडी इकडे भरपूर जोडे आलेले आहेत बाजारामध्ये. दादा काय किंमत आहे जोडीची? कुठले आपण? शेतकरी का व्यापारी आपण?
नाही, शेतकरी.
शेतकरीच का? कुठले आपण राहणार?
राजूर राजूर.
राजूरचे आहेत आपण. तर बाजारामध्ये काय किंमत लावली जोडीची?
अं, यांची नव्वद ऐंशी हजार रुपये हो.
नव्वद ऐंशी हजार रुपये किंमत लावलेली. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
हा.
मागितले, मागणी केली कोणी?
हा, मागे साठ पासष्ट.
कितीपर्यंत? साठ पासष्ट पर्यंत. आपण शेतकरी तिथले ते. तर काय गॅरंटी वगैरे काय दोघांची मग?
हा.
कामाची गॅरंटी काय बैलांची?
आवता झोप झोपून घे.
जो पण पैसे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत आपण.
हा, झोप. नाही नाही, ते मार्के पैशाची नाही, मार्केची नाही, कारण कसं तुमच्या गोठ्यात गेल्यानंतर काय मार्केची गॅरंटी?
नाही हो, बरं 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 म्हणजे गॅरंटी आपल्या बाजारामध्ये फक्त आवताची गॅरंटी भेटते.
हा, फक्त आवताची गॅरंटी. हा.
नाही आमच्या बाजारात जे आपले बाजार असतो, चाळीसगाव असो, धुळे असो, त्या बाजारामध्ये मार्के बशीची गॅरंटी देतात.
हा, नाही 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 नाही, कारण कसं आहे, अं, सहा हजार हा, सहा.
पण तुमच्याकडे देत नाही का? बरोबर. आणि दाताला कसे दोघी मग? सहा सहा दात आहेत, कामाला चालू संपूर्ण, बाई माणसाचे सर्व.
हे बघ, तुम्हाला व्हिडिओ कॅन्सल काढून देतो वाटलं त्याच्याकडे व्हिडिओ.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो शेतकऱ्याची जोडी गावठी डांगी जाती अशी.
हा हा
बरोबर. या बाजारामध्ये जास्त सहसा गावठी डांगी जातीच्या बैल जास्त येतात ते.
हा
बरोबर. आपली घरची जोड होती का माई?
हा, घर घर.
आणि विकायचं कारण काय होतं मग?
अं, मग आता सांभाळा माणूस नाही ना राहिले.
असं आहे का? मग आपल्या शेती वगैरे किती?
अं, शेती आहे जवळजवळ दहा हा, नऊ.
दहा एक एकर शेती आपल्याकडे. बरोबर. तर आपण नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हा हा हा.
नाव आणि नंबर सांगा आपला.
दत्तू गजाबा नवाळी,
राहणार?
राजू.
राजूर, तालुका अकोले.
हो, मोबाईल नंबर?
नव्वद अकरा पासष्ट चौऱ्याहत्तर त्रेसष्ट.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची जोडी संपूर्ण कामाला चालू आहे. जे आपण शेतकरी बांधवांना ही खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा. इकडे पण भरपूर जोड्या आले. तुम्हाला मी पूर्ण शेतकरीच्या जोड्या दाखवणार आहे आजच्या चॅनलच्या माध्यमातून. हा कोणाचा आहे? कोणाचा आहे? आता आलेला आहे का? हा बाजूचा कोणाचा आहे? आता कोणाचा आहे?
हा हा हा.
हा गावरान आहे मित्रांनो, पाहू शकता आपण ब्लॅकमध्ये. हे पूर्ण आजीकडे बाजार दिसून आहे, पूर्ण शेतकरीचा बाजार आहे मित्रांनो. एक एक दोन दोन जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण पूर्ण बाजार कव्हर करणारी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहू शकतात. इकडे पण जोड्या आलेले आहेत. काय जोडीची किंमत आहे बाबा? काय किंमत लावली जोडीची?
पन्नास.
पन्नास हजार रुपये. तर शेतकरी बांधवांनो पन्नास हजार रुपये किंमत आहे. आदत आहे का अजून हे? आदत आहे मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पूर्ण लहान लहान इकडे पण बैलजोडे आलेले आहेत संपूर्ण. हा बाजूचा बी तुमचा आहे का? नाही का? हे पहा मित्रांनो जोड्या वगैरे इकडे बाकी दोन दात आदत असे असे गोरे पण आलेले आहेत. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला मी शेतकरीच्या जोड्या कव्हर करतोय. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा.